नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र हो, भाजपानं फुगवलेल्या एकनाथ शिंदे यांच्या फुग्यातली हवा निवडणुकीपूर्वीच निघून चालल्याचं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. या शिंद्यांचं आता करायचं तरी काय असा सवाल भाजपासमोर आज निर्माण झालेला आहे. तर विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाचं काय होईल या चिंतेनं एकनाथ शिंदे हे स्वतः हैराण आहेत. याचं मुख्य कारण असं की लोकसभा निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळवणाऱ्या शिंदे सेनेला विधानसभेत आपलं हे यश टिकवून ठेवता येईल की नाही याची खात्री अद्यापही आलेली नाही. एकनाथ शिंदे हे खरं म्हणजे राजकीय दृष्ट्या एखाद्या पक्षाचे, जातीचे किंवा एखाद्या प्रदेशाचे नेते म्हणून कधीही ओळखले गेलेले नव्हते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ते आज कारभार करून असले तरी आजही नेते म्हणून त्यांना सर्वदूर महाराष्ट्रात लोकमान्यता मात्र मिळालेली नाही. दिल्लीचा फोन आल्यानंतर सावरून बसणारे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या समोर सतत शरणागत म्हणून वावरणारे मुख्यमंत्री म्हणून सुरुवातीला त्यांची ओळख होती. त्यात फारशी सुधारणा आजही झालेली नाही. ते आज या पदावर जे कायम आहेत ते त्यांच्या पक्षाच्या बळावर किंवा स्वतःच्या नेतृत्व आणि प्रशासकीय कौशल्यामुळे नाही, तर भाजपाच्या घसरत्या राजकीय आलेखामुळे. महाराष्ट्रातलं उद्धव ठाकरे यांचं सरकार उलथवण्यासाठी जो कट महाराष्ट्रात रचण्यात आला त्या कटाचे सूत्रधार ही शिंदे यांची खरी ओळख. ती ओळख त्यांना अद्यापही पुसून टाकता आलेली नाही. मुख्यमंत्री बनण्यापूर्वी एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं संपूर्ण व्यवस्थापन करत असत. मुख्यमंत्री झाल्यानंतर ते आता फडणवीस यांच्या सरकारचं आंशिक व्यवस्थापन पाहतात. एवढाच काय तो कालच्या आणि आजच्या शिंद्यांमधला फरक. होय, पण कसंही का असेना, मुख्यमंत्री झाल्यानंतर सरकारी प्रचारामध्ये मात्र त्यांची जी दाढीधारी छबी वारंवार दिसू लागलेली आहे त्याचा त्यांना फायदा निश्चितपणे असा झालेला आहे. प्रत्यक्षात मुख्यमंत्री म्हणून त्यांना ना कधी आपलं राजकीय कसब दाखवण्याची संधी मिळाली ना पक्षवाढीसाठी काही सरकारी कार्यक्रम राबवण्याची. त्यामुळे दिल्ली आणि नागपूरच्या आदेशांची तामेली करणाऱ्या एखाद्या वसाहती राज्याचे नामधारी प्रमुख अशी भूमिका वठवण्याचं काम त्यांच्या नशिबी आलेलं आहे. पण अर्थातच या कामातही ते खुश तर असतीलच.
महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे देशाच्या पंतप्रधान पदानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं पद आहे असं म्हणतात. एखाद्या शक्तिमान मुख्यमंत्र्यानं ठरवलं तर आपल्या नावाचा कायमचा ठसा हा संपूर्ण महाराष्ट्रावर उमटवण्याची शक्ती या पदामध्ये निश्चितपणे आहे. यापूर्वी वसंतराव नाईकांपासून सुधाकरराव नाईकांपर्यंत अनेक मुख्यमंत्र्यांनी हे सिद्ध देखील केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या जमाबाजूला मात्र अजूनही असं काही कर्तृत्व नोंदवलं गेल्याचं आपल्याला दिसलेलं नाही. एक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सोडली तर या सरकारनं फारसं काही थोर उदात्त उत्तम काम केल्याचं कुठे आपण पाहिलेलं नाही. लाडकी बहीण योजना ही देखील नवभाजपाच्या भांडवलदारी मेंदूतून लाडक्या बहिणींची मतं लाटण्यासाठी शोधून काढण्यात आलेला एक निवडणूक स्टंट. त्या योजनेमुळे महाराष्ट्रावर दूरगामी परिणाम करणारे कुठले मूलभूत बदल घडून येतील असं असं तर मुळीच नाही. असं असेल तर मग एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून नक्की काय करतायत हा प्रश्न कुणालाही पडावा. होय, शिंदे महाराष्ट्र चालवण्यापेक्षा भाजपाचं राजकारण मात्र अधिक जोमानं चालवत आहेत. ते जेव्हा शिवसेनेत होते तेव्हा शिवसेना हा पक्ष हिंदुत्ववादी तर होताच, पण शिंदेचं हिंदुत्ववादी स्वरूप तेवढं दृश्य तेव्हा आपण पाहिलेलं नव्हतं. आता भाजपासोबत गेल्यामुळे ते अधिक कडवे हिंदू झाले आहेत. शिवसेनेत असताना ते कधी कडवे काँग्रेस विरोधकही नव्हते. आता मात्र थेट राहुल गांधींवर राजकीय टीकास्त्र सोडताना आपण त्यांना पाहतो आहोत. अर्थातच त्यांचा हा नवा अवतार जो आहे तो भाजपा संस्कारित असा अवतार आहे. त्यांचं सारं जीवन हे भाजपामय आज झालेलं आहे. एवढाच पूर्वीचे शिंदे आणि आताचे शिंदे यांच्यातला हा फरक. भाजपानं धर्मांतराच्या नावानं आजवर नेहमीच आक्रमक असं राजकारण केलं. ख्रिश्चन किंवा मुस्लिमांकडून झालेल्या हिंदूंच्या धर्मांतरांचा विषय परिवारांना वर्षानुवर्ष लावून धरलेला. आता भाजपानंही तसंच धोरण स्वीकारलेलं आहे. थेट धर्मांतर घडवण्यापेक्षा राजकीय धर्मांतर घडवणं हे भाजपाचं अलीकडलं धोरण. कुठल्या तरी दुसऱ्या पक्षातून माणसं आणायची आणि त्यांना आपली धोरणं स्वीकारायला भाग पाडायचं, अशी ही सगळी राजकीय धर्मांतर. या प्रकारात एकनाथ शिंदे हे आता चांगलेच रुळलेले आहेत. त्यामुळेच की काय खुद्द भाजपानं त्यांचा पक्ष पूर्णपणे भाजपामध्ये सामील करून घ्यायचा विचार देखील सुरू केलेला आहे. अर्थातच भाजपाच्या या विचारात अनैसर्गिक म्हणावं असं काहीही नाही. त्या दृष्टीनंच आता सारं नेपथ्य उभारलं जात आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांनी एकवीस जागा लढवून केवळ नऊ जागा जिंकल्या, तर शिंदे यांच्या सेनेनं मात्र पंधरा जागा लढल्या आणि सात जिंकल्या.
नंतर सारे राजकीय आकडेपटू भिडले आणि शिंदे यांचा स्ट्राईक रेट कसा उत्तम होता, शिंदे हेच कसे शिवसेनेचे खरे सुभेदार असा नॅरेटिव्ह महाराष्ट्रात रचला जायला लागला. भाजपाला मोठा फटका बसला असल्यामुळं शिंदे यांचं हे यश अधिक दिमाखदार देखील दिसू लागलं. दोन वर्षांपूर्वी भाजपाला शिंदेची गरज होती, आता मात्र शिंदेशिवाय भाजपा सत्तेत येऊ शकणार नाही अशी स्थिती. म्हणूनच विधानसभेच्या निवडणुका शिंदेच्याच नेतृत्वाखाली लढवायच्या आणि सत्ता आली तर शिंदेच मुख्यमंत्री होतील असंही सध्या ठोकून सांगितलं जात आहे. पण या गोष्टींमध्ये दम नाही. एकतर सध्याचं वातावरणच असं की महायुतीला बहुमत मिळण्याच्या शक्यता फार कमी. पण समजा बहुमत मिळालंच तर पुन्हा पाच वर्षांसाठी मुख्यमंत्रीपद पक्षातल्या माणसाऐवजी बाहेरून आलेल्या कोणाला द्यावं असा विचार भाजपामध्ये मान्य होण्याचं कुठलंही कारण नाही. भाजपाचे तब्बल एकशे पाच आमदार निवडून आलेले असताना शिंदे आणि अजित पवारांना या काळात मोठंच महत्त्व मिळून गेलं. आता निवडणुकांनंतर पुन्हा शिंदे हेच मुख्यमंत्री होणार असतील तर ते भाजपच्याच आमदारांना चालणार नाही. एक वेळा राजकीय गरज म्हणून शिंदेचं नेतृत्व तेव्हा एकशे पाच आमदारांनी मान्य केलेलं ते पुन्हा स्वीकारलं जाईल ही शक्यता मुळीच नाही. असं असेल तर येणाऱ्या निवडणुकांनंतर शिंदेचं काय होईल? खरं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या राजकीय आयुष्याचं अखेरचं चरण आता सुरू झालेलं आहे. यापुढे महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं स्थान काय असेल ते शिंदे यांना माहिती नाही. यापुढे काय करायचं हे ठरवण्याचा अधिकार देखील त्यांना नाही. शिवसेना फोडून ते बाहेर निघाले तेव्हा बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी आम्ही भाजपसोबत गेलो असं ते सातत्यानं सांगत राहिले. पण प्रत्यक्षात हा तथाकथित बाळासाहेबांचा विचार त्यांनी कितपत पुढे नेला, त्यात त्यांना कितपत यश मिळालं, काय झालं हे त्यांना आजही सांगता येईल असं नाही. यापुढे त्यांची आणि त्यांच्यासोबत शिवसेनेशी गद्दारी करून भाजपाच्या वळचणीला जाणाऱ्यांची स्थिती येणाऱ्या निवडणुकांमध्ये कठीण असेल. शिंदे यांच्यासोबत लपाछपीचा खेळ खेळत शिवसेनेचे चाळीस आमदार सुरत मार्गे गुवाहाटीला पोहोचले. हे आमदार कोण होते, कसे होते हे कुणाला माहिती नाही. या साऱ्यांनी आपली पतप्रतिष्ठा आज संपूर्णपणे गमावलेली आहे. शिंदे सेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट आज मुंबईत बहात्तराव्या मजल्यावर आलिशान फ्लॅटमध्ये राहत आहेत. भरत गोगावले हे प्रतोद मंत्रिपदासाठी अडून बसले, पण त्यांचं कोणी ऐकलं नाही. शंभूराजेंचा चिरका जीव बिचारा कसबसात तग धरून राहिला. संजय गायकवाड यांनी स्वतःहून पायावर मणभराचा धोंडा पाडून घेतला.
हे जे कोणी आहेत त्यांच्या सगळ्यांच्याच अशा स्वतंत्र कथा आहेत. या सर्वांना गुवाहाटीत झालेलं वाटप आणि नंतर सरकारी तिजोरीतून जे कुठलं वाटप झालं त्याबद्दलच्या चर्चा आज ठिकठिकाणी जोरात आहेत. आपल्या समाजात एक दिवसात श्रीमंत होणाऱ्यांबद्दल मोठी असूया असते. हे लक्षात घेतलं तर शिंदे सेनेचे आमदार पुन्हा निवडून येणं कठीण. आपापल्या मतदारसंघात सगळ्यांना त्यांना निवडणूक जिंकायची आहे, त्यासाठी भाजपाची साथ हवी आहे. भाजपाची विना खर्चाची फुकट मिळणारी मतं हे यांचं खरं आकर्षण. बहुतेकांना भाजपाच्या पाठिंब्याशिवाय निवडून येणं कठीण आणि म्हणूनच हे शिंदे आणि भाजपा सोबत आहेत. पण भाजपाचा मतदार हा कितीही भाजपनिष्ठ असला तरी शिंदे सेनेच्या गणगाच्या पाठीशी हा मतदार ठामपणे असण्याची शक्यता आज पूर्वीसारखी नाही. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाच्या मतदारांची उदासीनता दिसलेली आहे. शिंदेच्या चाळीसांपैकी किती निवडून येतील हे एक भलं मोठं प्रश्नचिन्ह आज शिंदेसमोर आहे. या चाळीसांपैकी सर्वांना निवडून आणणं हे मोठं आव्हान महायुतीसमोर आहे, कारण हे निवडून आले तरच महायुतीचं सरकार येईल, अन्यथा बहुमताचीच मारामार. त्यांच्यापैकी केवळ पंधरा वीस लोक निवडून आले तर शिंदे सेनेचं राजकीय महत्व संपूर्णपणे संपुष्टात येईल. म्हणजेच पर्यायानं शिंदेचंही महत्व संपुष्टात येईल. शिंदे शिंदे म्हणून भाजपानं चालवलेला जागर संपून जाईल आणि त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्या आमदारांची संख्या मात्र मोठी असेल. परिणामी शिंदे सेनेच्या निर्वाचित तुरळक आमदारांना पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जावंसं वाटलं तर त्यातही आश्चर्याचं काही असणार नाही. या स्थितीत शिंदे यांच्यासमोर दोनच पर्याय उरतात. एक तर निवडणुका आटोपल्यानंतर राजकीय दृष्ट्या संपुष्टात येण्याची तयारी ठेवणं किंवा असतील तेवढ्या लोकांना घेऊन भाजपामध्ये आपला पक्ष विसर्जित करणं. पण ज्या बाळासाहेबांचा विचार जपण्यासाठी आणि पुढे नेण्यासाठी म्हणून त्यांनी बंडखोरीचा जो सारा उपद्व्याप केला तो मात्र व्यर्थ ठरेल. आपली शिवसेना ही खरी शिवसेना असं आज जे ठणकावून सांगितलं जात आहे ते सारं फोल ठरेल. सबब काहीही झालं तरी एकनाथ शिंदे यांचं स्वतंत्र अस्तित्व आणि त्यांच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचंच अस्तित्व या निवडणुकांमध्ये डावावर लागत आहे. शिंदे यांनी शिवसेना फोडण्यासाठी त्यावेळी काही कारणं निश्चितच असतील. भाजपाचं सर्व सत्ताधीश असणं आणि राजकीय ब्लॅकमेलिंगचं तंत्र वापरलं जाणं हे त्यातलं मोठं कारण. पण आज भाजपाची स्थिती तेव्हासारखी मजबूत नाही. निवडणुकीतल्या संभाव्य पराभवाची चिन्ह आज समोर दिसत असताना भाजपच्या मित्रपक्षांचं भवितव्य सुरक्षित कसं राहू शकेल?
थोडक्यात एकनाथ शिंदे यांचं राजकारण आता केवळ अंतिम टप्प्यात पोहोचल्याचीच ही सारी चिन्ह आहेत. निवडणुकीत काहीही झालं तरी स्वतंत्रपणे शिवसेनेचं राजकारण करण्याची मुभा आणि स्वातंत्र्य शिंदे यांना यापुढे असण्याची शक्यता नाही. म्हणूनच त्यांचं अस्तित्व आज पूर्णपणे डावावर लागलेलं आहे असं मानावं लागतं. राजकारणात टिकून राहायचं असेल तर त्यांना आपला पक्ष भाजपामध्ये विसर्जित करण्याच्या पर्यायाचा विचार हा करावाच लागणार आहे. मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.